बघा, दर मिनिटाला 3बटाटे याप्रमाणे 44 बटाट्यांची रास सोलण्यास हिनाने सुरुवात केली. 4 मिनिटानंतर चित्रा ही तिच्यासोबत काम करू लागली आणि तिने दर मिनिटाला तिच्यासोबत 5बटाटे याप्रमाणे बटाटे सोलण्यास सुरुवात केली. जेव्हा काम संपले तेव्हा चित्राने सोललेले एकूण बटाटे किती असा प्रश्न. लेकरांनो, प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ 4 शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, सापडतो. प्रश्न हे सोपेच असतात. उत्तराप्रत जाण्यासाठी लागणारी चाहूल, दिशा, वाट प्रश्नामध्येच आम्हाला दर्शवलेली असते, लक्षात घ्या. दर मिनिटाला 3बटाटे याप्रमाणे एकूण बटाटे, बटाट्यांची रास म्हणजे एकूण बटाटे 44. या 44 बटाट्यांची रास सोलण्यास हिनानं सुरुवात केली. या हिनाचा बटाटे सोलण्याचा स्पीड, हिनाचा बटाटे सोलण्याचा स्पीड कसा आहे लक्षात घ्या. हिनाचा बटाटे सोलण्याचा स्पीड कसा आहे तर दर मिनिटाला 3बटाटे, हिना दर मिनिटाला 3 बटाटे सोलते. मग आता हिनं पुढं चला एक आणखी या गणितानं आम्हाला आणखी एक क्ल्यू दिला. 4 मिनिटानंतर चित्रा आली तिच्यासोबत बटाटा सोलण्यासाठी. 4 मिनिटानंतर, याचा अर्थ असा 4 मिनिटं या हिनानं एकटीनं बटाटे सोलण्याचं काम केलं. लक्ष द्या बघा, हिनानं 4 मिनिटं एकटीनं बटाटे सोलण्याचं काम केलं आणि 4 मिनिटानंतर चित्रा आली. मग या हिनाचं 4 मिनिटं बटाटे सोलण्याचं काम किती? 4 मिनिटाचं काम काढायचं. ही हिना प्रति मिनिटाला 3 बटाटे याप्रमाणे काम करते. म्हणून 4 गुणिला 3 करा, 4 3 12 बटाटे या हिनानं 4 मिनिटात हे सोललेले बटाटे किती बाबा? तर 12 बटाटे. हे हिनाचं 4 मिनिटाचं काम, 12 बटाटे सोलून झाले. मग आता बटाटे सोलायचे उरले किती? सोलायचे उरलेले बटाटे, एकूण बटाट्याची रास आहे 44 बटाटे, पैकी 12 बटाटे हिनानं सोलले, उरले किती बाबा? 32 बटाटे उरले सर. हे उत्तर सापडते, सोलायचे राहिलेले बटाटे 32. आता 4 मिनिटानंतर चित्रा आली, लक्षात घ्या. आता 4 मिनिटानंतर चित्रा आली. या चित्राचा बटाटे सोलण्याचा स्पीड आहे दर मिनिटाला 5 बटाटे आणि या हिनाचा बटाटे सोलण्याचा स्पीड आहे दर मिनिटाला 3 बटाटे. मग हिना आणि चित्रा यांचं एका मिनिटाचं काम, यांचं एका मिनिटाचं बटाटे सोलण्याचं काम किती, हा प्रश्न आम्ही विचारला पाहिजे. एका मिनिटाला हिना 3 आणि एका मिनिटाला चित्रा 5 बटाटे सोलते, म्हणजे 8 बटाटे हे उत्तर प्राप्त होते. आता शिल्लक राहिलेले बटाटे किती येतं? 32 बटाटे. हे शिल्लक बटाटे, हे शिल्लक बटाटे आहेत आणि एका मिनिटाला त्या दोघी 8 बटाटे सोलतात. मग हे शिल्लक असलेले 32 बटाटे सोलण्यासाठी त्यांना लागणारा वेळ किती? तर हा 4 न गेलेला भाग, 4 मिनिटे. म्हणजे दोघीनं 4 मिनिटं काम केलं सोबत, हिनानं सुद्धा चित्रानं सुद्धा. आता तुमचा जो प्रश्न आहे मुख्य, जेव्हा काम संपले, आता हे काम संपलं, आता जेव्हा काम संपलं तेव्हा चित्रानं सोललेले एकूण बटाटे किती? तर चित्रानं सोललेले बटाटे हे तुमच्या प्रश्नाचं उत्तर. चित्रानं सोललेले बटाटे, लक्ष द्या. चित्रानं या हिनासोबत किती मिनिटं काम करू लागलं हो? 4 मिनिटं. आणि प्रति मिनिट चित्रा 5 बटाटे याप्रमाणे बटाटे सोलते. तिचा बटाटे सोलण्याचा दर आहे प्रति मिनिट 5 बटाटे, म्हणून इथं 5 गुणीला घ्यायचे. हा गुणाकार म्हणजे तुमच्या प्रश्नाचं लेकरांनो उत्तर.
आणि अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, अवश्य चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटीही दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळवण्यासाठी माझ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये अवश्य सहभागी व्हा. तिथं तुम्हाला दररोज असंख्य अनलिमिटेड भरघोस अशा संभाव्य प्रश्नांचा नित्य सराव करता येईल. ओके. काळकाम वेग तसेच संकीर्ण प्रश्न ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.